याबाबत सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांनी एससीएन सोबत संवाद साधताना पाणी पुरवठा विभागाने ज्या निविदा प्रसारित केल्या त्यात कुठल्याही प्रकारची अनियमितता नसून ती पाण्यासारखी पारदर्शक असल्याचे सांगत याबाबत सर्व माहिती नगरसेविका शीतल कानडी यांच्याकडे पाठवूनही त्यांनी ती न स्वीकारता केवळ राजकारण हा एकमेव उद्देश ठेवून उपोषण आंदोलन केल्याचे सांगितले.
नमस्कार. पाणी पुरवठ्याचं जे टेंडर कॉल केलेलं होतं त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता किंवा कोणालाही आर्थिक फायदा पोहोचण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न नगर परिषदेने अथवा प्रशासनाने केलेला नाही. हे पाणी पुरवठ्याचं टेंडर आहे, हे पाण्याप्रमाणे स्वच्छ आहे, परंतु काही जणांना ते गढूळ दिसतं आणि उपोषण करते ते गढूळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. यांच्या राजकारणाच्या साठमारीत आम्हाला पडावायचे नाही. आमच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती माहिती आम्ही शनिवारी का सौ शीतल कानडे यांना घरपोच केली होती, परंतु त्यांनी ती घेण्यास नकार दिला आणि उपोषण करण्याचा हट्ट धरला. त्यावेळेसही त्यांना विनंती केली होती की आपण उपोषणाला बसू नये, आपणाला सगळं माहिती आम्ही देत आहोत, पण त्यांनी ती स्वीकारली नाही. आणि उपोषणाच्या दिवशीसुद्धा सकाळी त्यांना माहिती देण्यात आली, परंतु त्यांनी ती स्वीकारली नाही, कारण त्यांना उपोषण करणार करायचंच होतं, तर त्यांचा हट्ट होता. हरकत नाही, आमच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती आम्ही कधीही देण्यास तयार आहोत आणि कुणालाही द्यायला तयार आहोत. हे ओपन टेंडर आहे, ह्याच्यात अमी अनियमितता काही नाही, लपवायचं काही एक कारण नाही. पण कोरोनाचं कामकाज आहे, इतर रुटीन कामकाज आहे, कामाचा प्रचंड व्याप आहे, त्याचं भान ठेवून त्यांनी आम्हाला पुरेसा वेळ आम्हाला घ्यावा लागला. परंतु आमच्याकडे सर्व माहिती तयार आहे. काल त्यांनी उपोषण सोडते तर मी सांगित सोडते वेळी सांगितले की त्या दोन दिवसात मला माहिती मिळावी आणि प काल नवीन एक अर्ज त्यांनी अजून दिलेला आहे, ते नवीन अर्जाची सुद्धा माहिती आम्ही त्यांना येत्या दोन दिवसात देत आहोत. त्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही.